नामदेवा पुत्र झाला, विठू बारशाला आला. नामदेवा पुत्र झाला. ठेवलीस तू.
रामाला लक्ष्मणाला मातीच्या पारावर की.
बाळातीन बाई साखर झाली नाही, बापा ईश्वरानं देवा नारायणानं चंदनाचा वारा सुताराच्या दारा.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. या सुंदरशा decoration नी, अर्थात बाळाचं नामकरण आहे त्यामुळे या इथं तुम्हाला पाळणा वगैरे सुद्धा दिसत असेल. decoration कसं झालं आहे ते सांगा. खूप विचार करून केलेला आहे आणि त्यानुसारच तिचा ड्रेस असेल, माझी साडी किंवा बाकी जे आमचे जवळचे आप्तजन आहेत त्यांचा ड्रेस, असं मॅनेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कितपत एक्झिक्यूट झालं आहे ते आता तुम्हीच या व्लॉगनंतर सांगा. आणि हो, बाळाच्या नामकरणाला एवढा वेळ का लागला त्याच्यामागचं कारण आज मी तुम्हाला सांगते. ती पोटात असताना ना नवस बोललेले आहेत तिघंजणं. त्यातला एक नवस असा होता की तिचं जे काही नामकरण आहे ना तर ते करण्या अगोदर ते रिच्युअल करणार, म्हणजे गावी जाऊन गावदेवाचं दर्शन या सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय तिचं नामकरण होणार नाही. आणि त्यामुळे एवढा डिले झाला की काही कारणास्तव आम्हाला ते जाता आलं नाही. खूप सारे गोष्टी घडत गेल्या, ऑपरेशन, आणि तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात जे पहिल्यापासून ब्लॉग पाहतात. त्यामुळे ते झाल्यानंतरच आपण बाळाचं नामकरण करतोय. पहिला नवस फिटल्यानंतर. अजून काही नवस आहेत पण ते नामकरणाशी रिलेटेड नाही आहेत, त्यामुळे ते हळूहळू फेडायचे आहेत. आणि आता इथं दिसत असेल तुम्हाला सगळ्यात अगोदर इथं आई आणि भाऊ आहेत, तर ही जोडी सगळ्यात अगोदर इथं पुढे, त्यानंतर माझे आई वडील आणि त्यानंतर मग तिसरा मान दिलेला आहे तो म्हणजे रामभैया आणि ताईंना, म्हणजे माझे दीर आणि जाऊबाईंना. आणि त्यानंतर अर्थातच माझा भाऊ आणि वहिनी. तुम्हा सगळ्यांना सगळ्या गोष्टी तर माहिती आहेतच, तरीसुद्धा इंट्रोड्यूस करून देते जे नवखे आहेत त्यांच्यासाठी. हे सगळेजण वरिष्ठ आहेत आणि त्यानंतर आम्ही अर्थातच कनिष्ठ आहोत, सगळ्यात छोटे आहोत, त्यामुळे सगळ्यात शेवटी मान आमचा आणि त्यात खरंच खूप आनंद आहे. आता इथे सुवासिनी ज्या आहेत तर त्या चौक घालतायत. प्रत्येक ठिकाणची प्रथा वेगळी आहे बघा, जसं विभाग बदलतो त्यानुसार काही गोष्टी वेगळ्या असू शकतात. आता आमच्या ढोराळ्यामध्ये मराठवाड्यातच आहे लांबजना आणि मराठवाड्यातच आहे ढोराळा, तरीसुद्धा थोड्या प्रथा वेगळ्या आहेत. आमच्यात ना पाळणा उंच बांधतात आणि पाळण्याखाली बाळंतीण बसते चौक घालून. आणि माझ्या सासरी असं आहे की पाळण्याच्या समोर ओटी भरेपर्यंत बाळंतीण बसते, ओटी भरून झाली आणि पाळणी म्हणायला सुरुवात झाली की ती मागच्या बाजूला येऊन बसते. आणि ढोराळ्यामध्ये विड्याचं पान अगोदर बसताना चौकावरती समोर ठेवून मग ती खाली बसते, म्हणजे सुपारी आणि विड्याचं पान असं. तर इथे चौकावरतीच हे मांडलं जातं. त्यानंतर एक कलश स्थापन केला जातो, त्याच्यावरती 5 पानं आणि त्या
थांब ग, थांब. अगं दोन दोन ठेवलेली होती. हा, पाच झाली का? ठेव आता वरी. आणि दिव्यात वात नाही घातली. अजून एकात घालायचे की.
चौक भरताना वहिनी, सख्या नणंदबाई, त्यानंतर मावस सासूबाई, मावस नणंदबाई अशा सगळ्या जणी मिळून ते करतायत आणि खूप छान वाटतंय खरं एवढ्या सगळ्या सुवासिनी. आणि इकडे रिफ्रेशमेंट द्यायला सुरू आहे आलेल्या पाहुणे मंडळींसाठी.
बस, ओके.
या इथं तुम्हाला दिसत असेल तर आलेल्या पाहुणे मंडळींना welcome करण्यासाठी इथं मी प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली भेटते आहे, कारण का आपल्या कार्यक्रमासाठी आलेली मंडळी असतात आणि कधीही बघा ती अपेक्षा आपल्याला असतेच की ज्यांच्यातला कार्यक्रम आहे त्या व्यक्तीने येऊन आपल्याला दोन शब्द बोलावेत आणि आलेलं नोटीस करावं. आपणही त्या जागी असू तर आपलीही तीच भावना असते. त्यामुळे जे मला कुठल्याही कार्यक्रमात फील झालं तर त्यासाठी मी माझ्या घरचा कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या गोष्टी नक्की इम्प्रूव्ह करत असते. कारण जेव्हा आपल्याला अपेक्षा असते की आपण कुणाच्या कार्यक्रमात गेल्यास आपल्याला त्यांनी भाव द्यावा किंवा विचारावं, तर आपणही अगोदर त्यासाठी इनिशिएटिव्ह घ्यायला. पिलूचा मूड छान आहे तोपर्यंत एक दोन तिचे फोटोज क्लिक करावे म्हटलं. आणि दिसत असेल बघा कशी वाटते ती, तुम्ही सांगा या ड्रेसवरती. या अगोदरचा जो तिचा ड्रेस आहे ना तो या साडीला परफेक्टली मॅच होणारच होता, परंतु हा जो ड्रेस आहे हा सगळ्यांनाच आवडला. त्यामुळे मग सगळेच म्हणायला लागले की फ्रॉकच असू दे, परकर पोलकं काय ती आता पुढच्या वर्षी पण घालेल असं तसं. सो ही अशी छानपैकी चौक भरणी वगैरे पण झालेली आहे. इथे माझ्या थोरल्या जाऊबाई आलेल्या सुवासिनींना, भावकीतल्या काही जे स्त्रिया असतात, पाहुणे मंडळी असतात, त्यांना हळदी कुंकू लावतात.
काय कुंकू नाही.
Hello hello hello.
तिथं बसवावं तिकडे.
चलेगा? चलेगा चलेगा, कोई बात नहीं. लाके दूं?
हाँ, दे दो.
लाके दूं?
हाँ.
खाली बसा, खाली बसा.
खाली, हाँ.
तुम्हाला तर गिरजाताई माहिती आहेत, माझी थोरली ननंद आहेत त्या. आणि समोर माझ्या ज्या आहेत ना, तर ते माझी मावस ननंद आहेत आणि त्या आहेर करतायत. माझ्याशी ज्या बोलतायत त्या माझ्या मावस सासूबाई, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मावशी, सख्खी मावशी. तर त्यांनी ती साडी मला केलेली आहे. आणि आता ही काटापदराची जी साडी पुढे असेल ना, तर ती माझ्या सख्या ननंदबाई म्हणजे गिरजाताईंनी मला
त्याचा कार्यक्रम चालू आहे बघा हे सध्या.
सुवासिनींनी ओटी भरून झालेली आहे. आणि आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मी इकडच्या बाजूला बसली आहे पाळण्याच्या. हे आहे अशा गोंगाटात नॅचरल रॉ व्हिडिओ द्यायचा होता, परंतु व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. त्याचं कारण म्हणजे बॅकग्राऊंडला गाणी चालू आहेत आणि कॉपीराईट येईल म्हणून मग शेवटी नाविलाज झाला.
बळी कृष्ण घ्या आणि ठेवा.
आता गोंबा करतात, म्हणजे दोन्ही बाजूला आत्या उभारतात आणि एक म्हणते की राम घ्या, दुसरी म्हणते लक्ष्मण द्या, आणि ते पाळण्याच्या खालून अशी उचलून देते, मग पाळण्याच्या वरून घ्यायचं. त्यानंतर राधा घ्या, द्रौपदी द्या, असे देवांची नावं घेत तो रिच्युअल पूर्ण करायचा असतो.
बसू दे, काय होत नाही.
देवा पुत्र विठू बारशाला. नामदेवा पुत्र झाला, विठू बारशाला आला. नामदेवा पुत्र झाला, शाला आला. विठू बारशाला आला. टोपड बाळाला, विठू बारशाला आला. जय कृष्ण जय कृष्ण जय जय हरी, निज निज बाळा पालकवारी. निज निज बाळा पावकी पुण्याच्या राशी, श्री कृष्ण जन्मले बैग श्रावण माशी. जय कृष्ण जय कृष्ण जय जय हरी, निज निज बाळा पालकवारी. दृष्ट झाली
चालू आहे.
उतरली प्रभा वैग मुखी दृष्ट झाली कुण्या पालकीची, उतरली प्रभा वैग मुखी चंद्राशी.
मज्जा वाटायला लागली तुला मज्जा. ए, एवढं जोरात नको बाळा.
लागले डवाळे दुवारी जुले
झुले डवाळे जुमावे जू बाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी झाला आनंद, कै कै कौशल्या हर्षल्या नंद. सीता मालाचा सुटला सुगंध, नाच गाण्याचा उडवेला रंग, जुले जू. गाण्याचा उडवेला रंग,
जू बाळा जुरे जू.
तिसऱ्या दिवशी झाले रामाची निंदा होती शहरात, चिंता लागली राम.
इकडे पाळणे म्हणायला चालू आहेत आणि मध्येच लहान मुलांचं तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवते बघा काय चाललंय ते, कुणाचं काय आणि कुणाचं काय.
हळूहळू हलवा ग सोनल्याचा पाळणा, हळूहळू हलवा. श्री कृष्ण ठेवू.
चला ग सयानू ठेवू.
बाळाचे नाव श्री कृष्ण ठेवू.
चला ग सयानू सुतार गल्ली जाऊ, बाळाला पाळणा बनवून घेऊ.
बाळाला पाळणा बनवून घे.
बाळाचे नाव श्री कृष्ण ठेवू.
चला ग सयानो बारशाला जाऊ.
इकडे बघा, हात लावा सगळे. ताई हात पकडा पाण्याला, हात पकडा. हो हा हा वरी वरी. ए पिल्लो, ए बाळा. थोडं बाजूला या ना.
नाव विचारा दे.
बरं इकडच्या बाजूला थांब. जोरात जरा.
म्हणली की
या आवडलं नाही ना. माईक तिथं आहे की चालू? नाही नाही. अरे अरे, आत्याला मारलं का?
बाळातीन वय जायफळ झाले नाही बापा ईश्वरान देवा नारायणान चंदनाचा दारा सुताराच्या दारा सुताराला चिंता गोपाळ पाळणाई. बाळातीन बाई साखर झाल्या नाही बापा ईश्वरान देवा नारायणान चंदनाचा बारा सुताराच्या दारा सुताराला चिंता गोपाळ पाळणाई. बाळातीन बाई खसखस झाल्या नाही बापा ईश्वरान देवा नारायणान चंदनाचा बारा सुताराच्या दारा सुताराला चिंता गोपाळ पाळणाई. बाळातीन बाई आळीव झाल्या नाही बापा ईश्वरान देवा नारायणान चंदनाचा बारा सुताराच्या दारा सुताराला चिंता गोपाळ पाळणाईचा. तुम्हाला करतोस की उगं पदर जाऊन काय करतो हळू का जाईन, नाव घेतल्याशिवाय खाली उतरायचं नाही.
चालूच ठेव बरं का आता, चालूच ठेव, बंद करू नको.
हा ए माईक घे की. हा सास्तर घालून लाव.
चला. मोठ्या नाही, मला पण ऐकू दे.
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात, कृष्णा पाटलांचं नाव भारताच्या नकाशात.
ए गबा.
अगो बाई.
ए पडते बा, पडते बा. ए माव हिला की का?
पाची पांडव सहावी द्रुपदी सातवी सती राम मिळाले देवासारखे तर मी त्यांची सौभाग्यवती.
छान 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 छान. हा.
घ्या नंतर लवकर.
छान.
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, सुनीलचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
सात समुद्राच्या पलीकडे हळदी कुंकाच्या राशी, उमाकांतचं नाव घेते पाळण्याच्या दिवशी.
हा, छान छान.
झुंझुन जाते खिडकी वाटी पाहते, खिडकी लागली कानाला, 100 रुपये पानाला, एवढा साईज कुणाला तर वसंत पाटलाच्या गुणाला.
ते दोन राहिले की तिकडं.
तेव्हा तिकडे द्या. इंग्लिश वाला ताई, इंग्लिश वाला.
आत्मरूपी करंडा, प्रेमरूपी झाकण, भरतला परमेश्वरात राखण.
इकडे द्या, इकडे ही राहिले. लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, अर्जुन मिळाले पती तर मी त्यांची सौभाग्यवती.
आता ती वेळ आलेली आहे ज्याची तुम्ही गेले एक वर्ष अगदी आतुरतेने वाट बघताय. तर सगळ्यात अगोदर तुमची माफी मागते एवढा उशीर केला त्यासाठी, परंतु माझी पण काही मजबुरी होती. आता नवस फेडलाय, तर आज तिच्या नामकरणाचा सोहळा पण पार पडला. माझ्या डोक्यावरचं पण एक मोठं ओझं उतरलेलं आहे.
ए दादा, इकडे बघ, तिकडे बघू नको. हम्म. हा.
आजपासून बाळाला ढमा, ढमू, पिल्लू, चिंगी, नानू, रानू, त्यासोबत अजून काही काही नावांनी सगळेजण आपण बोलवत होतो, पार्ले गर्ल वगैरे. तर जास्त तर शांभवी असंच म्हटलं जाईल, परंतु लाडात आपण कधीतरी नानू वगैरे म्हणू शकतो. सो अशा पद्धतीने पिल्लूचं नाव ठेवलेलं आहे. यामागची सुद्धा एक स्टोरी आहे, तर ती एखाद्या ब्लॉगमध्ये आम्ही तुमच्यासोबत नक्कीच शेअर. नंतरचा पार्ट आहे तो तिच्या वाढदिवसाचा, तो सुद्धा खूप एक्साइटिंग आहे. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय Shivray.
By the वे, नाव कसं वाटलं ते सुद्धा सांगा कमेंट बॉक्समध्ये. बाय.